पार्थिव लिंग करून शिवाची पूजा केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. पार्थिव शिवलिंगाच्या पूजेचे महत्त्व शिवपुराणात सांगितले आहे. कलियुगात कुष्मांड ऋषींचा पुत्र मंडप यांनी पार्थिव शिवलिंगाची पूजा सुरू केली. शिवमहापुराणानुसार या पूजाने धन, धान्य, आरोग्य आणि पुत्रप्राप्ती होते. मानसिक आणि शारीरिक समस्यापासूनही आराम मिळतो. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात असे शिवपुराणात लिहिले आहेत. पार्थिव शिवलिंगाची रोज पूजा केली तर या लोकात आणि परलोकातही शिवाची अखंड भक्ती होते. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते. भगवान शिवाची पूजा करण्यासाठी स्त्री आणि पुरुष दोघेही पूजा करू शकतात. पार्थिव शिवलिंग बनवून त्याची यथायोग्य पूजा केल्यास दहा हजार कल्प म्हणजे लाखो वर्षापर्यंत स्वर्ग प्राप्त होतो. नदी आणि तलावाच्या मातीपासून पार्थिव शिवलिंग बनवावे. पार्थिव शिवलिंग बनवण्यासाठी पवित्र नदी किंवा तलावातील माती घ्या. फुले, चंदन आणि इतर पूजा साहित्याने माती शुद्ध करा. दूध घालून माती शुद्ध करा. शिवमंत्र पठण करत त्या मातीपासून शिवलिंग बनवण्याची प्रक्रिया सुरू करा. शिवलिंग पूर्ण किंवा उत्तरेकडून तोंड करून बनवावे. माती, शेण, गूळ, लोणी आणि भस्म मिसळून पार्थिव शिवलिंग बनवावे. पार्थिव शिवलिंग बारा अंगुलीपेक्षा मोठे नसावे. यापेक्षा वरचे असेल तर पूजेचे पुण्य मिळत नाही. प्रथम या देवाची पूजा करा. शिवलिंग बनवण्याआधी, शिवलिंग बनवल्यानंतर गणेश भगवान, विष्णू, नवग्रह आणि माता पार्वती इत्यादींचे आवाहन करावे. त्यानंतर ना षोडोपचार पूजा करावे. पार्थिव शिवलिंग बनवल्यानंतर ते परब्रह्म मानून त्याची पूजा आणि ध्यान करा. पार्थिव शिवलिंग सर्व मनोकामना पूर्ण करते. शास्त्रानुसार पूजा केल्यास कुटुंब सुखी राहते. अशा प्रकारे छोटीशी माहिती सांगण्याच्या प्रयत्नात. श्री स्वामी समर्थ.